जम्मू काश्मीर आणि हरियाणा विधानसभा निवडणुकांच्या प्रचाराला वेग पंतप्रधान नरेंद्र मोदी आज डोडा आणि कुरुक्षेत्र इथं प्रचारसभा घेऊन करणार भाजपाच्या प्रचाराला प्रचार सुरुवात जम्मू काश्मीरमध्ये किश्तवाड जिल्ह्यात दहशतवाद्यांशी झालेल्या चकमकीत लष्कराचे दोन जवान शहीद तर दोन जवान जखमी देशाच्या विविध भागातल्या मातृभाषांना एका धाग्यात जोडून हिंदी भाषा एका सूत्रधाराचं कार्य करत असल्याचं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं हिंदी दिवसानिमित्त दिलेल्या शुभेच्छा संदेशात प्रतिपादन हिंदी भाषा सर्व भारतीय भाषांना पूरक असून गेल्या दहा वर्षात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली हिंदी आणि इतर स्थानिक भाषांना समृद्ध करण्यासाठी भरीव कार्य झाल्याचे अमित यांचे गौरवोद्गार उपराष्ट्रपती जगदीप धनखड आजपासून दोन दिवसांच्या महाराष्ट्राच्या दौऱ्यावर उद्या संविधान मंदिराच्या उद्घाटन समारंभात प्रमुख पाहुणे म्हणून राहणार उपस्थित कांदा निर्यातीवरचं किमान शुल्क हटवण्याचा केंद्र सरकारचा निर्णय त्यामुळे कांदा निर्यातीत लक्षणीय वाढ होऊन शेतकऱ्यांचं उत्पन्न वाढेल मुख्यमंत्री एकनाथ शिंदे खाद्यतेलाच्या सीमाशुल्कात वाढ करण्याच्या केंद्र सरकारच्या निर्णयामुळे राज्यातल्या सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना मोठा दिलासा उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस एमएसएमई <डिक> उद्योगातील ऐंशी कोटींपर्यंत पतमर्यादा असलेल्या निर्यातदारांना ईसीजीसीकडून नव्वद टक्के विमा सुरक्षा दिली जाणार पियुष गोयल यांची माहिती मुंबईचे डबेवाले आणि चर्मकार बांधवांसाठी बारा हजार परवडणारी घरं बांधली जाणार उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची माहिती आणि चीनमध्ये सुरू असलेल्या आशियाई हॉकी अजिंक्यपद स्पर्धेत आज भारताची लढत पारंपरिक प्रतिस्पर्धी पाकिस्तानसोबत नमस्कार अकराच्या बातमीपत्रात मी विनायक